हाय, हॅलो, नमस्कार. मी अमित भानुशाली आणि राजश्री मराठी शोबीजमध्ये तुमचं स्वागत आहे. काय झालं कन्फ्युजन की मी आज असं काय बोलतोय? काय झालं ना, मधुभाऊंची एक केस होती माझ्याकडे, अडीच वर्ष एकच केस लढत होतो मी. असे मला बरेच मेसेजेस आलेत. सो त्या मेसेजेसनाही न्याय द्यायला हवा नाही. सो ती केस आता संपली आहे. आता अर्जुन सुभेदार करणार काय? काही हरकत नाही. कोर्टात काय करत होते? बोलत होते. आता काय करणार? बोलणार. आता अमित भानुशाली उर्फ अर्जुन सुभेदार अँकर झाले आहेत. चला आता इंटरव्ह्यू घ्यायचा आहे आपल्याला. इंटरव्ह्यू कोण आहे बघा तिथे. हा? आज राजश्री मराठी शोबजमध्ये तुमचं स्वागत आहे आणि आज आपल्या सोबत आहे, काय झालं?
काय रे, बरा आहेस ना?
हो मामा, काय झालं ना की एकच केस लढत होतो मी अडीच वर्षापासून.
हो, आता मला तिची काळजीच वाटते.
कशाला?
पुढे.
हो, नवीन काम भेटलं हो मला, मी अँकरिंग करतोय आता.
अरे वा, जमतंय ना?
हो, आई आशीर्वाद.
असंच बाबा मोठा हो, त्याला खूप कामं मिळवते निदान ह्याची तरी. तर मधुभाऊंची तर केस काय तू सोडवशीलच, माझा विश्वास आहे.
हो हो, मधुबांची केस मधुबा सुटतीलच.
हो ना? अरे
हा, एकदम सिम्पल. पण त्यानंतरच आपलं पोटापाण्याचं काय?
खरंच ते वाढतच चाललंय <laughs> आणि पोट वाढत चाललंय.
ओके नाही, एवढा मोठा बंगला आहे.
ते काय करायचं बघ बाबा, ते जमव जमव.
नाही, पण या शोमध्ये खरंच कल्पना माझी मम्मा ची खूप महत्वाची भूमिका आहे. म्हणजे अर्जुन सुभेदार तुम्हाला जे दिसतोय ऑन स्क्रीन ते आई बाबांचे संस्कार असतात, तेच घेऊन मुलं पुढे जातात, तसंच आहे. पण हल्ली काय चाललंय हे, तू प्रियाला सपोर्ट करतेय, सायलीकडे बघत नाहीयेस, का असं वागतेस तू?
हो, तिथे खोटं बोलली ना माझ्याशी आणि मला खोट्याची चीड आहे. म्हणजे सायलीने मी तुझ्याशी तरी कुठे नीट वागतीये. त्याच्यामुळे कल्पना खोटं बोलली. आता जेव्हा मला कळलं की तन्वी पण माझ्याशी खोटं बोलली, जेव्हा कधी कळलं समजा मला, तर झालं मग तन्वी पण माझ्या लिस्टमधनं कट.
मग काय कल्पना गुंगी होणार, कोणाशी बोलणार नाही?
न्याय पूर्ण येत ना. <laughs>
आता खरी अँकर आली आहे, आपण त्यांना माईक सोपूया, नाहीतर
येस, पण माझी नोकरी जायची <laughs> की हा अँकर आवडला तर ह्याला फिक्स करतील, पण नाही. पण अ, प्राजक्ता ताई, म्हणजे ही तुझी मम्मा आहे, हे किती जणांना खरं वाटेल? म्हणजे किती यंग आम्हाला क्या ऑन स्क्रीन दिसते. ये खूबसूरती का राज हमें बता दो.
संतूर.
हा, बाबांचं प्रेम.
येस. पण नाही, खूप मजेशीर ट्रॅक सुरू होता. आम्ही मी लास्ट टाइम आले होते तेव्हाही खटला सुरू होता कोर्टात, तेव्हा कमेंट्स होत्या की कधी संपणार, मधुभाऊ कधी सुटणार, फायनली आपल्याला जे हवं आहे ते मालिकेत दिसणार आहे. पण अगेन अस्मिता म्हणजे मोनिका तर तिने कमबॅक केला आहे आणि ते आता प्रेग्नेंटसुद्धा आहे. सो ते एक ट्रॅक्स आम्हाला पाहायला मिळणार आहेत मालिकेमध्ये. त्यासाठी कल्पना आई काय सांगू इच्छिते, कारण का लाडकी लेक आता प्रेग्नेंट आहे, परत मोनिका अ, परत एकदा सेटवर आली आहे, तर ते माहोल काय असतो सेटवर?
नाही, खूप छान असतो आम- माहोल. एक तर काय माहिती का, मोनिका खरा आयुष्यात बेबीला घेऊन आलेली आहे आणि ती त्या वृंदाला सेटवरती घेऊन येते, त्याच्यामुळे आम्हाला इतकं छान वाटतं. आणि ती सांगते, "बा, आजी आली, आजी आली.
हिला खरंच आजीसारखं फील येत आहे आता. मी बघतो, मी सेटवर आलो होतो आज, पण मी मी चाललो मेकअप रूम रेडी व्हायला, ही चालली हो बाला बाला जोगलो हो बाला. म्हणलं खरंच आजी झाली आहेस तू आता.
पण त्या वृंदाला खरंच असं वाटेल की नाही हे माझे खरे मामा आणि आजी आहेत.
अगं, कारण तिने आमच्या सगळ्यांचे सतत आवाज ऐकलेले आहे, त्याच्यामुळे तिला आम्हाला ती सगळ्यांना छान अगदी ओळखते.
प्रश्नच नाही.
येस, आणि नंतर असं झालं की अमितच घेऊन गेलाय तिला फिरायला किंवा अरे मामाकडे जाते मी.
आणि
मी सांगितलं की बघ मस्ती कशी करायची ते मी शिकवणार. मी घरी घरी पण माझ्या मुलाला अरे मार उडी मार उडी मार बाबा, नाही नाही नाही, अरे मार उडी, नाही नाही,
अच्छा, आता तू आहेस तर म्हणजे आता श्रद्धालाही कळलं की हे कुठून येतंय.
हां. नाही, आणि खरंच गं, वृंदा खरंच खूप गुणी आहे, अगदी शांत आहे आणि खूप गोड आहे ती अगं.
खूप गोड, खूप क्यूट आहे.
पण आता कोर्ट ड्रामा तर संपलाय. अ, अर्जुन आता फक्त रोमॅन्स करताना दिसणार आहे का सायली बरोबर आम्हाला?
नाही सांगितलं आता अँकरिंग पण करेन, जो जो काय जे जे येताना कॅमेरा घेऊन मी
मी येईन तेव्हा.
खरं तर आता ना अर्जुनला हनीमूनला जायची सुद्धा गरज आहे.
हो, ऍक्च्युली
मग आता त्यांचं खरं लग्न झालंय, तेव्हा गेले होते ते काय मी त्यांना पाठवलेलं, कुठे पाठवलं तर माथेरानला पाठवलेलं.
आता कुठे स्वित्झर्लंड,
केस ना पैसे येत नाही त्या केसमधून एकतर.
पण आता कुठे डेस्टिनेशन जरा वाढवा आता.
आता जे जिथे कुठे आईबाबा पाठवतील, आता एक केस संपली, दुसरी केस कधी येणार, पैसे कुठून येणार.
हो का, आता आई बाबांनाच पाठवायला पाहिजे का, त्याच्याकडे काम नाही म्हटल्यानंतर.
पण विषय कल्पनाने काढलाय बघ, म्हणजे हनीमूनचा तिला किती काळजी आहे तुमची, म्हणजे फ्युचर पिढ्यांची.
म्हणजे हो काहीतरी.
तिने हनीमून सांगितलं, फ्युचर पिढी तू काढलंयस.
ते आमचं गाव आहे स्पाइस करला.
नाही, पण तिथं कधीपासून आस लावून बघितलं बसलेलीच आहे ना कल्पना, की तिला पाहिजे म्हणून नातवंड, मग आता काय
एक काम करतो, यांना जास्त हनीमून हनीमून आहे तर आम्ही यांनाच पाठवतो एका नवीन हनीमूनसाठी, आणि आजीला पाठवतो मंदिरात, म्हणजे घर आमचं हनीमून.
घर. हा.
हनीमूनपेक्षा काही कमी नाही डेस्टिनेशन. काय भारी बंगला आहे तुमचा आणि बा एकदम लॉन वगैरे आहे आणि तिकडे आंब्याचं वगैरे झाड आहे, सगळं भारी आहे. पण आता कल्पना अ, म्हणजे मॅम तुम्हीच विषय काढलाय म्हटल्यावर आता मालिकेत आम्हाला असं काहीतरी पाहायला मिळेल अशी आम्ही अपेक्षा करतो की छान छान आता सगळं हो झालंय, आता सगळं सुटलंय तर
I hope so आता छान होईल आणि काही कुठे ना कुठे कल्पनाला आपण रिअलाईज होईल की सायली खरंच खूप छान आहे आणि मी अर्जुन सुभेदार तिचा मुलगा, तिने जे काही केलंय ते चांगल्यासाठीच केलंय, तो खरा होता. पण आता बघू काय रिअलायझेशन होतं हिला घरी जाऊन, की अजून राग असेल की खोटं का बोलला तो.
नाही, मी पण त्याचीच वाट बघते की कल्पनाला कधी एकदा अक्कल येईल. <laughs>
पण खरंच खरंच आणि
प्रेक्षकांची भाषा बरी.
मला असंच मला अगं मला असेच मला मेसेजेस येतात, तुम्हाला अक्कल नाही आहे का, ती तन्वी बघा कशी आहे, तुम्हाला सायली इतकं प्रेम करते, इतकी चांगली आहे, काय कळतं की नाही, अरे किती वाईट अगं मेसेज असतात.
प्रेक्षकांना
पण ते मला आवडतात वाचायला, कारण म्हणजे प्रेक्षक प्रेम करतात म्हणून तर असे मेसेजेस पाठवतात ना.
आणि मुळात आपला ह्युमन नेचरच असतो की चांगल्या गोष्टी आपल्याला आधी दिसत नाहीत, वाईट गोष्टी पहिले दिसतात.
आधी दिसतात, आधी दिसतात. आणि प्रेक्षकांना मी सांगू इच्छितो की कल्पना खरंच सायलीला खूप प्रेम करते. म्हणजे जेव्हा केव्हा सीन असतात की हिला टोमणा मारायचा असतो सायलीला, तेव्हा हिचं असं होतं की मी का असं बोलते तिला, नाही ना मला नाही बोलायचंय, ती कशी कोणती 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 कोणती
ते किती मंजूळ आवाज आहे तिचं, तिला ओरडायला पण असं ध- धजावतं मन.
कधी चिडणार तरी कसं? <laughs> मी किती काय मला सांगते जुई प्राजू अगं तू माझ्या विरोधात आहेस, <laughs> हसू नकोस, अशी बोलू नकोस. मग ते फ्लोमध्ये आपोआप ते असं होऊन जातं. पण मजा येते या सगळ्यांच्यावर काम करताना, खरंच खूप मजा येते.
It is always fun ह्या सेटवर येणं, म्हणजे एक आमची फॅमिलीच आहे. आणि नवीन अँकर तुम्हाला कसा वाटला हे सांगा.
घेऊन जाशील तुला तो जातो गॉगल बिगल फोनवर बोलून मॉनिटर घेऊन जाणार, अरे कॅमेरा गेला रे, असं होईल.
आणि आम्ही बोलतोय आपले. पण तुम्हाला कसा वाटला नवीन अँकर आणि ह्या अपकमिंग एपिसोडसाठी स्टे ट्यून आणि असंच प्रेम करत राहा है ना, आणि आम मजा करत राहू आपण. अजून बरेच ट्विस्ट अँड टर्न्स येतील मालिकेमध्ये.
नक्की नक्की नक्की.
Thank you so much आणि all the best.
Thank you, thank you.
Thank you thank you. कधी कधी झालं असं की तुम्ही एकटा असाल, ही नसेल अवेलेबल तर घेऊन या, माईक घेऊन या फक्त आपण. <laughs> चला, thank you thank you thank you.